नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या कृषी यशस्वी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचे स्वागत आहे. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे सध्या राज्याचं हिवाळी अधिवेशन चालू आहे नागपूर येथे आणि या हिवाळी अधिवेशनासोबतच मित्रांनो जे राज्य सरकारने 30 तारखेला एक कर्जमाफी संदर्भात एक समिती बनवली होती. त्या समितीचे अध्यक्ष प्रवीणसिंह परदेशी, सन्माननीय बच्चू कडू आणि जिल्हा ज्या बँका असतात, जिल्हा बँकांचे जे अध्यक्ष आणि उपाध्यक्ष असतात यांची एक बैठक संपन्न झाली. आणि या बैठकीमध्ये मित्रांनो नेमके काय मुद्दे मांडण्यात आले, काय अटी शर्ती असतील आणि याचा पूर्ण जो विश्लेषण आहे ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहेत. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्याचा तुम्ही प्रयत्न करा. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे ही समिती स्थापन करण्यात आली. समिती स्थापन करण्यानंतर मित्रांनो आपल्याला माहिती आहे यामध्ये सगळ्यात पहिला मुद्दा या म्हणजे या समितीमध्ये जेव्हा आज बैठक झाली काल, त्या बैठकीमध्ये मांडण्यात आला की बाबा जे रेग्युलरवाले शेतकरी येतं ह्या रेग्युलरवाल्या शेतकऱ्यांची कर्जमाफी ही झाली पाहिजे. कारण की आपण जर थोडंसं मागं गेलो मित्रांनो किंवा आपले आधीचे पण काही व्हिडिओ येतं तर आपण मागचं जर पाहिलं मित्रांनो तर जे RBIच्या गाईडलाईन्स असतात कर्जमाफी करण्याच्या वेळेस, तर RBIने स्पष्टपणे सांगितलेलं आहे की बाबा जे थकीत कर्ज शेतकरी असतात, ज्यांचं कर्ज थकीत झालेलं आहे त्यांना प्राधान्याने कर्जमाफी देण्यात येते. पण जे शेतकरी रेग्युलर असतात मित्रांनो त्यांना प्रोत्साहनपर अनुदान देण्यात येतं 25,000 50,000, जे अजून शेतकऱ्यांना अजूनही काही शेतकऱ्यांना भेटलेलं नाही. सो बच्चू कडूंनी हाच मुद्दा मांडलेला आहे या बैठकीमध्ये की जे रेग्युलर शेतकरी आहेत त्यांचं पण थकीत शेतकऱ्यांसोबत कर्ज माफ झालं पाहिजे. कारण की यावर्षी एवढी अतिवृष्टी झाली पण शेतकऱ्यांना अतिवृष्टी झाल्यानंतर इतकं नुकसान झालं, त्यांना तुटपुंजी मदत भेटली आणि या शेतकऱ्यांची कुठेतरी कर्जमाफी होणे सगळ्यात महत्त्वाचं आहे. कारण की दरवर्षी रेग्युलरवाले जे शेतकरी त्यांच्यावर अन्याय होतोय. कारण की थकीत शेतकऱ्यांची तर मित्रांनो कर्जमाफी होणारच आहे, त्यामध्ये काही अडचण नाही आहे. आणि RBIच सांगते की थकीत शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली पाहिजे. पण हे महत्त्वाचा एक मुद्दा मांडलेला आहे मित्रांनो. यामध्ये दुसरी जर गोष्ट बघायला गेलो तर मित्रांनो जे म्हणजे रेग्युलर कर्जवाले आहेत ते असं म्हणतात की बाबा आम्ही दरवर्षी कर्ज भरतोय, आम्ही नियमित कर्ज भरतोय, त्यांना आमचा म्हणजे असा अन्याय का होतोय? तर हा एक महत्त्वाचा याच्यात मुद्दा मांडलेला आहे. यामध्ये मित्रांनो जर आपण बघायला गेलं की तर आपल्याला माहिती मित्रांनो 30 जून 2026 पर्यंत राज्य सरकारने शब्द दिला आहे आम्ही कर्जमाफी करू आणि जी ही समिती त्यावर सध्या अभ्यास करते. एप्रिल महिन्यात मित्रांनो याच्यावर म्हणजे याची पूर्ण रिपोर्ट येणार आहे आणि एप्रिल महिन्यापासून मित्रांनो ही जी कर्जमाफी ही करण्यास सुरुवात होणार आहे. ही जून 30 पर्यंत चालणार आहे. सो 30 जूनच्या आधी ही सगळी कर्जमाफी होणार आहे. यामध्ये मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हाच मानला बच्चू कडूंनी की रेग्युलर कर्जवाल्यांची माफी झाली पाहिजे, थकीतवाले त्यामध्ये बसणारेच आहेत मित्रांनो. आणि याच्या नेमका अटी शर्ती काय असतील तर मित्रांनो यामध्ये जे शेतकरी समजा म्हणजे इन्कम टॅक्स पेयर्स आहेत किंवा जे मोठे शेतकरी म्हणजे ज्यांचे काही बिझनेसेस वगैरे किंवा ज्यांच्या NA लँड आहे तर त्यांना शेतकरी कर्जमाफी भेटणार नाही आहे, असं या समितीमध्ये ठरलेलं आहे. आणि मित्रांनो, यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं ही जी प्रक्रिया आहे कर्जमाफीची प्रक्रिया, ही एकदम पारदर्शक प्रक्रिया पूर्ण झाली पाहिजे, असे एक काही यामध्ये मुद्दे मांडलेले आहेत. याचा सविस्तर प्रस्ताव मित्रांनो एप्रिल महिन्यात येणार आहे आणि एप्रिल महिन्यात सविस्तर प्रस्ताव आल्यानंतर कर्जमाफी करण्यात येणार आहे. पण मित्रांनो, आता यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की बाबा इतके दिवस बच्चू कडूंच्या आंदोलनावर टीका होत होती की बाबा बच्चू कडूंनी आंदोलन केलं पण मग 7-8 महिने पुढची कर्जमाफीची डेट वाढवून घेतली, मग कुठेतरी शेतकऱ्यांचं नुकसान झाले का? तर मित्रांनो, हाच मुद्दा आपण पहिल्या दिवशी पण जो व्हिडिओ बनवला होता त्या दिवशी पण सांगितलं होता की जे शेतकरी ज्यांनी ह्या वर्षी कर्ज घेतलेले नवजुनो करून किंवा नॉर्मली कर्ज घेतलेलं असेल ते शेतकरी मित्रांनो मार्चच्या नंतर थकीत होणार आहेत. मार्चच्या आधी जर कर्जमाफी केली असती तर ते शेतकरी यामध्ये बसले नसते आणि मार्चच्या नंतर ते थकीत झाल्यानंतर ते शेतकरी पात्र होणार आहेत. सो हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यामुळे जे लोक यावर टीका करत होते त्या लोकांनी कुठेतरी विचार केला पाहिजे ह्या गोष्टीचा. आता आपल्याला माहिती आहे मित्रांनो, दुसरा सगळ्यात एक मुद्दा चालतोय की बाबा नेमके कागदपत्र द्यावं लागतात का कर्जमाफीसाठी, किंवा हे बहुतांश शेतकरी विचारता येतं. तर मित्रांनो, कागदपत्र कुठलीही बँक जेव्हा म्हणजे सरकार जाहीर करतं की आम्हाला कर्जमाफी करायची किंवा, तर त्यावेळेस मित्रांनो कागदपत्र शेतकऱ्यांकडून डायरेक्ट न घेता सरकार बँकेकडूनच पूर्ण माहिती घेत असतं की बाबा समजा एखादा ठराविक शेतकरी तर त्या शेतकऱ्यावर किती कर्ज आहे, ते कर्ज त्यानं भरलेलं आहे का काय, ह्या सगळ्या ज्या डिटेल्स आहेत किंवा पॅन कार्ड, आधार कार्ड हे सगळं बँकेकडेच असतं मित्रांनो आपलं जेव्हा आपण कर्ज घेतो. सो सगळी माहिती सरकार बँकेकडूनच घेतं. मित्रांनो, बहुतांश म्हणजे 95% बँका कर्जमाफीसाठी कागदपत्र मागत नाहीत, पण जरी तुमची बँक मागत असेल तर तुम्ही देण्याचा प्रयत्न करा, पण शक्यतो मित्रांनो बँका कागदपत्र मागत नसतात. सो आपण याआधी पण बघितलं असेल मित्रांनो, जेव्हा 2019मध्ये 2017मध्ये कर्जमाफी झाली त्यावेळेस पण मित्रांनो जे शेतकरी होते, जे रेग्युलरवाले शेतकरी होते त्यांच्यावर अन्याय झाला होता, त्यांना अनुदान पण, प्रोत्साहनपर अनुदान पण भेटलं नाही. सो हे सगळे महत्त्वाचे मुद्दे याच्यात मांडलेले आहेत मित्रांनो. सो तुम्हाला हेच काही महत्त्वाचे अपडेट द्यायचे होते मित्रांनो. आपला व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा. माझा हेतू असतो मित्रांनो की तुमच्यापर्यंत खरी आणि जेन्युइन माहिती पोहोचावी. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल मित्रांनो तर कृपया या व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. धन्यवाद.